नीरा नदीच्या कुशीत वसलेला, ऐतिहासिक महत्त्व असलेला आपला सोलापूर दक्षिण मतदारसंघ. हा मतदारसंघ जसा सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आहे, त्याचप्रमाणे विकासाच्या दृष्टीनं देखील उत्तुंग भरारी घेतोय. आणि या सोलापूरच्या उत्तुंग भरारी मागचं कारण ठरतोय तो आपला भारतीय जनता पक्ष.
महायुतीचं सरकार हे आत्ताच्या मागच्या 10 ते 15 वर्षाच्या किंवा 20 वर्षाच्या कालावधीतलं सर्वोत्तम सरकार आहे. कारण तीन तीन लोक, मातब्बर लोक, ज्यांना प्रशासनाचा अनुभव आहे, जे प्रशासनात गेल्या अनेक वर्षापासून काम करतात, अशी लोक त्या महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री असतील किंवा अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असतील, या लोकांनी जो काही राज्यकारभार चालवला आहे त्या राज्यकारभारावर सर्वसामान्य ही जनता खुश आहे.
शेतकऱ्याचं पण चांगलं झालं आहे, सैनिकांचं चांगलं झालं आहे, विद्यार्थ्यांचं चांगलं झालं आहे. अजून <clears throat> म्हणजे सगळ्याच्या बाबतीत चांगलं आहे, व्यापारी धोरण चांगलं आहे.
भाजपनं या मतदारसंघातील रस्त्यांची सुधारणा केली. शहरातील गल्ली बोळापर्यंत पक्के सिमेंटचे रस्ते बांधण्यात आले. ठिकठिकाणी वाहतूक सुरक्षा लक्षात घेऊन मजबूत रस्त्यांची निर्मिती करण्यात आली. वाहतूक सुरक्षेचा विचार केला, यामुळे अपघात झाल्यास तात्काळ मदत मिळणं शक्य झालं.
अगोदर रस्त्यावर जाताना वन वे होतं कुठं पण, म्हणजे सिंगल रस्ते होते, ॲक्सिडेंट होत होते, कितीतरी युवक मरत होते आणि लोक मरत होते, ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त होता. आज प्रत्येक ठिकाणी कुठेही जावा तुम्ही, खेड्यागावातल्या गावामध्ये किंवा रस्त्यावर तुम्ही कुठेही गेले तर चार पदरी रस्ते आहेत आणि टोल नाके आहेत. काय ॲक्सिडेंट वगैरे झालं, लगेच टोल नाक्याचे गाड्याला फोन केलं की त्यांनी घेऊन येऊन लगेच ॲडमिट करते. ही सोय खूप मोठी झालेली आहे आजकाल.
या रस्त्यांच्या कामाबरोबरच भाजपने इथं प्रधानमंत्री आवास योजना राबवून नागरिकांना पक्की घरं मिळवून दिली. आवास योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना आणि बीडी कामगारांना 30,000 हक्काची घरं दिल्यानं इथल्या मेहनती नागरिकांचं जीवनमान उंचावलंय. याबरोबरच भाजपनं नागरिकांची पाण्याची समस्या समजून घेत हर घर नल योजना सुरू केली आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या डोळ्यातलं पाणी पुसलं.
पाणी योजना झाली घरात, गावात गल्लोगल्लीनी पाणी.
जलजीवन मिशन अंतर्गत किंवा अनेक 2 कोटी आमच्या गावाला 2 कोटी निधी मंजूर करून दिला जलजीवन मिशनमधून आणि प्रत्येक घरात नळ देण्याची ही योजना आमच्या गावात चालू आहे.
तसंच सोलापूर दक्षिण मतदारसंघातील शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा म्हणून भाजपनं शेतकरी सन्मान निधी, 1 रुपयात पीक विमा यांसारख्या कल्याणकारी योजना राबवल्या आणि इथल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागलं.
अगोदर काय शेतकऱ्यांना धान आपलं मान मिळत नव्हतं, म्हणजे पैसे मिळत नव्हते. आज सरकार आल्यापासून BJP सरकार हे महिन्याला 2000 असं वर्षाला 12,000 रुपये देत आहेत. म्हणजे खात्यावर जमा होते, हे त्याच्यामध्ये एजंट नाही, काय नाही, काय नाही. कारण ते आभार मानलं पाहिजे आम्ही सरकाराचं.
हा बरं आहे, नसल्यापेक्षा म्हणजे तेवढंच शेतकऱ्याला काय तर बी भरायला यायला त्याला आधार होते ना, बरं आहे, चांगलं आहे.
उज्ज्वला योजनेमुळे महिलांच्या रोजच्या जीवनात कमालीचा बदल झाला. माता भगिनींची चुलीच्या धुरातून मुक्ती झाली आणि त्यांचा स्वयंपाकाचा वेळ वाचला.
गॅस ही मोफत मिळालाय आम्हाला, मिळालाय चुलीवर. आता गॅस मिळालाय आम्हाला, मोदी सरकारचाच आहे आम्हाला गॅस मिळालेला.
एवढ्यावरच न थांबता भाजपनं खास महिलांसाठी बस तिकिटात 50% सवलत जाहीर केली आणि लाडकी बहीण योजना आणून आपल्या महिलांचा सन्मान केला. आपल्या भाजपनं सोलापूर दक्षिण मतदारसंघाच्या भवितव्याचा विचार केला, म्हणूनच आता मतदारसंघातील नागरिक सुखी समाधानी आहेत. म्हणूनच इथले लोक म्हणतात, देऊ भाजपला साथ, दिसेल प्रगतीची वाट.